लाखांदूर तालुक्यातील हरदोली गावामध्ये वाघ दिसला आणि या वाघाला बघण्यासाठी ग्रामस्थांनी तुफान गर्दी केलेली आहे. वाघासोबत सेल्फी काढण्यासाठी ग्रामस्थांनी धाडस केलेला आहे. वाघाचा व्हिडिओ काढण्याचं धाडस सुद्धा त्यांनी केलंय. वाघ समोर असताना ग्रामस्थांनी सेल्फी काढण्याचं धाडस केलेलं आहे. त्यामुळे नागरिकांच्या धाडसाची चर्चा होते. ग्रामस्थांना जीव नाही तर सेल्फी महत्वाचा वाटत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील हरदोली गावातली ही घटना आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडे यांच्याकडून. प्रवीण, समोर वाघ असताना सुद्धा हे सगळे ग्रामस्थ सेल्फी आणि व्हिडिओ काढण्याच्या मोहात पडलेले आहेत.
तालुक्यातील हरदोली या गावाशेजारी वाघ आलेला होता सकाळी समोर आणि याची माहिती गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली असता गावकऱ्यांनी वाघाला पाहण्याकरता एकच गर्दी केली. तर मग काही तरुणांनी वाघाच्या जवळ जाऊन त्याची सेल्फी काढले काढण्याचा प्रयत्न केलेला. एकंदरीतच हा धाडसच म्हणावा लागेल. मग याच्या आधी सुद्धा पंधरा दिवसाआधी सुद्धा भंडाऱ्यामध्ये ही अशीच घटना घडलेली होती की वाघाची सेल्फी काढण्यात आलेली होती. कुठंतरी वाघ वाघामुळे नागरिकांनाच्याही जीवाला धोका असू शकतो. वन विभागाने वारंवार यांना अलर्ट करते, मात्र नागरिक ऐकत नाही. त्यामुळे अशा नागरिकांवर कारवाई करायला पाहिजे असंही वन्यजीव प्रेमींचं म्हणणं आहे. श्वेता.
धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर वाघाला पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली, त्याच्यासोबत सेल्फी काढण्याचा प्रयत्न केला, त्याचा व्हिडिओ सुद्धा चित्रित करण्याचा प्रयत्न केला. मात्र वाघाने जर हल्ला केला असता तर या सगळ्यांना आपला प्राण गमवावा लागला असता. मात्र ही कल्पना असून सुद्धा या सर्व ग्रामस्थांनी हे नसतं धाडस केले.
Zee चोवीस तास.